श्री स्वामी समर्थ.
तांदळाचं निघायला लागले. 2 मिनिटं.
तर मी आले हळदी कुंकाला इथं माझ्या मैत्रिणीची इथं. तर कमलाई ग्रुप असं ग्रुपचं नाव आहे माझ्या मैत्रिणींचं इथलं. तर ह्यांनी हळदी कुंकू कसं ठेवलं आहे बघा, नाश्ता ठेवला आहे आणि सगळ्या मैत्रिणी एकत्र येऊन साड्या सगळ्या सारख्या घालून मेकअप करून छान असं डेकोरेट केलं आहे सगळं व्यवस्थित. हे बघा. तर मला वाटतं की
सगळ्यांचं सहकार्य जे आहे ते सहकार्य एकदम खूप चांगलं आहे. सगळ्यांना एकमेकाला समजून घ्यायला आणि याच्यामध्ये प्रत्येकाचा स्वभाव कसा आहे काय त्याप्रमाणे आम्ही ऍडजस्ट करतो. <laughs> त्याच्यामुळे आमच्यामध्ये कुठला वाद हाही होत नाही. मेकअप स्वतः केलेला आहे याच्यामध्ये.
पण मग तुम्ही कशासाठी की सगळ्या एकत्र यावं, वेळात वेळ काढून आपल्यासाठी स्वतःसाठी सगळ्या एकत्र मैत्रिणी यावं.
सगळ्या हा हा आणि सगळ्यांनी म्हणजे स्वतःसाठी पण वेळ द्यावा, सगळ्यांसाठी बी द्यावा आणि सगळ्या एकत्र आल्यानंतर सगळ्यांचं हे होतं ना, छान वाटतं.
मला सगळ्या एकत्र आले त्या दिवशी एक दिवशी तेवढं
खूप आनंद झाला आणि आम्हाला एवढं आम्ही काम केलं पण कुठला कंटाळा आला आम्हाला.
तेवढा कंटाळा जातो, सगळा कंटाळा. आणि तुम्ही वाट बघता का ह्या क्षणाची?
तर मला वाटतं की सगळ्या मैत्रिणींनी असं हळदी कुंकू ठेवायला हवं. हा व्हिडिओ ह्याच्यासाठीच की आपल्यासाठी पण थोडासा वेळ हवा आणि ह्या मकर संक्रांतीच्या निमित्ताने थोडासा वेळ काढून संसाराच्या गाड्यातनं थोडासा वेळ आपल्यासाठी काढून असं एकत्र यायला हवं. सगळ्या मैत्रिणींना माझ्या हीच सांगणं असेल की असा वेळ काढा आपल्यासाठी पण स्वतःसाठी थोडासा असा हळदी कुंकू करण्याचा प्रयत्न. छोटे छोटे कार्यक्रम करतात ह्या बायका सगळं. कमलाई ग्रुपच्या जी बायका आहेत ना ह्या मैत्रिणी सगळ्या छोटे छोटे कार्यक्रम करतात गणपतीच्या वेळेला, संक्रांतीच्या वेळेला. तर मला असं वाटतं की सगळ्याच मैत्रिणींनी माझ्या असे कार्यक्रम ठेवायला हवे. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे सांगा कसा वाटतोय हा व्हिडिओ. कमलाई ग्रुपच्या मैत्रिणींनी कसा हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला हे पण सांगा. तर असं होतं ही कमलाई ग्रुपच्या मैत्रिणींचं हळदी कुंकू कसं वाटतंय नक्की सांगा आणि स्वतःसाठी वेळ काढा.
एवढंच सांगेल माझ्या मैत्रिणींसाठी.